डिस्प्यूट रिडेव्हलपमेंटमध्ये खास करून डिस्प्यूट येतात. 51% संमती आल्यावर 49% लोक संमती देत नाही, तर आपण काय करायला पाहिजे? आतापर्यंत हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टचा जजमेंट आहे, cooperative society is a democratic setup. Democratic setup असल्यामुळे मोर दॅन 51% लोकांच्या कन्सेंट आलं तर उर्वरित 49% किंवा त्याच्यापेक्षा कमी लोक असतील त्यांना घर खाली करून रिडेव्हलपमेंटसाठी सहभाग करा लागेल. नाही केलं तर तुमच्यावर कारवाई होऊ शकतो आणि काही बेनिफिट्स आहेत ते कदाचित मिळणार नाही. म्हणून कन्सेंट नो डाऊट आम्हाला 100% पाहिजे, पण with 51% also we can start moving towards the redevelopment. दुसरा विषय येतोय की रिडेव्हलपमेंटचा डिस्प्यूट कुठे घेऊन जायचं? सध्या कुठलाही व्यासपीठ नाही. आपल्याला 100पेक्षा जास्त ऑनरेबल हायकोर्टचा जजमेंट आहे, बॉम्बे हायकोर्टचा, this is not a matter of cooperative court. तर कुठे घेऊन जायचं? डायरेक्ट बॉम्बे हायकोर्टाला आपल्याला जावं लागतं किंवा आपल्याला आर्बिट्रेटर नेमून ज्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये जे मुद्दा आहे त्याप्रमाणे आपल्याला आर्बिट्रेटर मार्फत करून घ्यावं लागेल.